श्री स्वामी समर्थ. तुमच्या आजूबाजूलाही घडत आहेत या गोष्टी, तर आनंदाच्या बातमीसाठी तयार रहा. घर आणि कामाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी आणण्यासाठी वास्तुशास्त्र खूप मदत करते. अनेक शतकांपासून चालत आलेल्या या परंपरेमध्ये काही गोष्टी आणि घटनांना शुभ मानले जाते. जर तुमच्यासोबतही खालील गोष्टी घडत असतील तर समजून घ्या की लवकरच तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे शुभ मानले जाणारे काही संकेत. पहाटेचा शुभ आवाज. जर तुम्हाला सकाळी लवकर मंदिरांच्या घंटांचा किंवा शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते खूप शुभ मानले जाते. यासोबतच जर तुमच्या घरात अचानक कुठून तरी सुंदर आणि नैसर्गिक सुगंध येऊ लागला तर याचा अर्थ आहे की तुम्ही ज्या कामासाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. शुभ मानले जाणारे पक्षी. जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला पोपट किंवा घुबड दिसले तर ते एक खास चिन्ह मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार या पक्ष्यांचे दिसणे धनलाभ किंवा एखादी आनंदाची बातमी मिळण्याचे संकेत देते. घरामध्ये चिमणीचे घरटे. जर एखाद्या चिमणीने तुमच्या घरात घरटे बांधले असेल तर ते देखील खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमच्या आयुष्यात लवकरच आनंद येणार आहे. तसेच हे घरटे तुमच्यावर येणारे संकट टळल्याचेही चिन्ह असू शकते. घरातून बाहेर पडताना दिसणाऱ्या गोष्टी. जर तुम्ही कामासाठी घराबाहेर पडत असाल आणि तुम्हाला एखादी गाय तिच्या वासराला दूध पाजताना दिसली तर हे एक खूप चांगलं चिन्ह मानलं जातं. याशिवाय घरातून निघताना मंदिरात पूजा होताना पाहणे देखील शुभ संकेत आहे. याचा अर्थ तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला यापैकी कोणता संकेत सर्वात जास्त आवडला? ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.